हो, आपलं गाव मोठं व्हावं, सुख नांदावं घराघरात, नेतृत्वात कर्तृत्वात आहे धमक ज्यांच्या कार्यात. मत देऊ, साथ देऊ, महाताई ग्राम विकास पॅनलला. मार्ग साधा प्रगतीचा, स्वतःहूनच निवडून घ्या ना प्रगती गावाची, स्वतःहूनच निवडून घ्या ना. हे वाईट वेळी पाठीशी जे त्यांना साथ देऊया, साथ देऊन हात देऊन गावचे सुख गाठूया. स्वच्छ ज्यांची नीतिमत्ता त्यांच्या हाती देऊ सत्ता, काया पालट होईल आपल्या गावाचा. गणेश दादा सुदाम गावडे यांची निशाणी बॅट, चंद्रभागाताई शिर्के यांची निशाणी छत्री. यंदा निवडून देऊ.
लोकतंत्र की पहली ताकत है हमारा मतदान. जिम्मेदार यहाँ हर नागरिक की, यही तो है पहचान.
अपने विवेक से उसे ही चुनोगे जिसमें ना हो कोई खोट, तभी तो बढ़ेगा ये देवास हमारा बिना कोई रोक टोक. जब निकलोगे और दोगे अपना वोट,
जब निकलोगे और दोगे अपना वोट, जब निकलोगे और दोगे अपना वोट, जब निकलोगे और दोगे अपना वोट. महिला, पुरुष, वृद्ध.
मतदार बंधू आणि भगिनींनो, आपल्या प्रगती प्राथमिक माध्यमिक विद्या मंदिराची दोन हजार पंचवीस सालची सार्वत्रिक निवडणूक आपण आज या ठिकाणी घेत आहोत. मतदार म्हणून तुम्ही सर्वजण उमेदवारांना निवडून देणार आहात, तर मतदान करण्यापूर्वी तुम्हाला काय वाटतं याविषयी मी तुमच्याशी चर्चा करू इच्छिते. उमेदवार कसा असावा याबद्दल तुमचं काय मत आहे?
उमेदवार असा असावा की त्यांच्या सर्व प्रॉब्लेम सॉल्व्ह.
हा, नमस्कार. न्यूज प्रतिनिधी सुनीता गांगुर्डे आपल्या समवेत संवाद साधू इच्छिते. सन दोन हजार पंचवीस या सार्वत्रिक निवडणुकीमध्ये बारा उमेदवारांपैकी फक्त दोनच महिला उमेदवार आहात. महिला म्हणून तुम्ही सर्व विद्यार्थ्यांची प्रश्न कशी सोडवाल?
आम्ही ज्या विद्यार्थ्यांच्या ज्या अडचणी असतील त्या चांगल्यापणे सोडवू.
नमस्कार ताई, अतिशय अल्प वयामध्ये तुम्हाला उमेदवारी करण्याचा हा जो सन्मान मिळालेला आहे त्याबद्दल तुम्ही काय बोलू इच्छिता?
मला मी नुसतं लहान म्हणून नाही निवडणुकीला उभी. मला मुलांचं आणि विद्यार्थ्यांचं कसं चांगलं करायचं याच्यासाठी.
युवा सबका ये कर्तव्य है, आपका मतदाता होना आपका अधिकार है.
महिला, पुरुष, वृद्ध, युवा, सबका ये कर्तव्य है. आपका मतदाता होना आपका अधिकार है.
योग्य हो सरकार हमारी, यही हमारी सोच. योग्य हो सरकार हमारी, यही हमारी सोच. जागरूकता मतदान की होगी चारों ओर, जब निकलोगे और दोगे अपना वोट.
जब
जब निकलोगे और दोगे अपना वोट. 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 जब निकलोगे और दोगे अपना वोट.
वोट करो, मतदान करो, मतदान करो सब लोग. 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 लोकतंत्र की जान है ये, देश धर्म का प्राण है ये.
लोकतंत्र की जान है ये, देश धर्म का प्राण है ये.
वोट करें सब मिलकर तो बन जाए जनमत. वोट करो, मतदान करो, मतदान करो सब लोग. वोट करो, मतदान करो, मतदान करो सब लोग. हो, हो, हो,
आया वो चुनाव जाना असा साथ हो, आया वो चुनाव जाना असा साथ हो. वोटां दी आई गई बारी, निभाणी जिम्मेदारी ओ.
इक्की इक्की वोटे ने बनाना देश महान हो. इक्की इक्की वोटे ने बनाना देश महान हो. वोटां दी आई गई बारी, निभाणी जिम्मेदारी हो. तुसी वोट ਵੀ ਪਾਇਆ ਕਰੋ, ਸਾਰੇ ਰਲ ਮਿਲ ਆਇਆ ਕਰੋ। ਇਹ ਤਾਂ ਫਰਜ਼ ਸਾਡਾ, ਤੁਸੀਂ ਫਰਜ਼ ਨਿਭਾਇਆ ਕਰੋ।
मला कौतुक करायला आवडेल की विद्यार्थ्यांना एवढ्या डिटेलिंगमध्ये निवडणूक प्रक्रियेची माहिती दिली जाते, हे खरं तर वाखाणण्याजोगी गोष्ट आहे. कारण विद्यार्थ्यांना आपण निवडणूक सहज सांगतो की आपल्याकडे लोकशाही पद्धती, लोकशाही पद्धतीतून निवडून दिलेला मतदार मतदार राजा जो असतो तो कोणाला तरी निवडून देतो आणि मग ते आपल्याकडे पुढे प्रशासनाचा कार्यभार बघत असतात. पण मग मुळात ही प्रक्रिया होते कशी आणि हा जो सेटअप आहे हा सगळ्यांना माहीत असतो. कारण ज्या दिवशी मतदान होतं त्या दिवशी मतदान करायला लोक जातात, गर्दी असते, सुट्टी दिलेली असते, त्या सुट्टीच्या दिवशी मतदान असतं आणि ही प्रोसेस एवढं मुलांना माहीत असतं, तेवढं बघितलेलं असतं. परंतु त्याच्या मागे बॅकग्राऊंड काय असतं की हा एका दिवसाचा सेटअप तयार होण्यासाठी मग तुमची आचारसंहिता डिक्लेअर होणं, फॉर्म भरण्यासाठीची मुदत दिली जाणं, त्याच्यासाठी नंतर चिन्ह डिक्लेअर होणं, नंतर मग कुणाचं तरी त्या आचारसंहितेमधून जर उल्लंघन झालं तर त्याचा तो अधिकार जातो का उभं राहण्याचा उमेदवाराचा, या सगळ्या गोष्टींची माहिती विद्यार्थ्यांना या ज्या डॉक्युमेंटेशन तुम्ही केलं आहे या माध्यमातून मुलांपर्यंत पोहोचते की खरं तर लोकशाही नेमकी काय आणि तिचा तिची पाळंमुळं कशी तयार झालेली आहे. वटवृक्ष तर सगळे बघताय की जो वरती फुलला आहे, परंतु मुळात तो पेरला कोणी आहे आणि तिची पाळंमुळं जमिनीखाली कशी तयार झाली आहे हा अनुभव जिवंतपणे तुम्ही आज विद्यार्थ्यांना देत आहे. त्यामुळे मी प्रगती शाळेच्या सर्व शिक्षकांचं मन भरून कौतुक करतो, अभिनंदन करतो की त्यांनी इतक्या डिटेलिंगमध्ये जाऊन निवडणूक प्रक्रियेचं मुलांसमोर एक सादरीकरण उभं केलेलं आहे आणि निवडून येणाऱ्या उमेदवारांचंही अभिनंदन असेल. बघूया आता नेमकं निवडून येतं. त्यामुळे
धन्यवाद सर, खूप खूप धन्यवाद सर. न्यूज प्रतिनिधी सुनीता गांगोडेसह कॅमेरामॅन सचिन राऊत.
thank you.
तर आपण शाळेतील सार्वत्रिक निवडणूक प्रक्रियेबाबत काय माहिती सांगू इच्छिता?
ही जी सार्वत्रिक निवडणूक आहे ही लोकशाहीचा पाया भक्कम व्हावा आणि विद्यार्थ्यांमध्ये लोकशाहीचे मूल्य रुजावेत म्हणून आजची ही सार्वत्रिक निवडणूक आपल्या विद्यालयात घेण्यात येत.
नमस्कार दादा, जर तुम्हाला निवडून आल्यानंतर जनसेवा करायची असेल तर तुम्ही कशी कराल?
मी ज्या पोरांचे काही प्रॉब्लेम असतील ते सोडवण्याचा प्रयत्न करेल.
येऊ घातलेल्या सार्वत्रिक निवडणुकीमध्ये आपल्या जाहीरनाम्याप्रमाणे काम करण्यास तुम्ही वचनबद्ध राहाल का?
मी आश्वासन देतो की मी जो वचननामा दिलेला आहे त्या मी त्याला मी शिस्तबद्ध पद्धतीने फॉलो करेल.
खूपच छान. आणि एक महत्वाचा प्रश्न, इयत्ता दहावी वर्गामधून आपण दोनही एका घरातून दोन उमेदवार तुम्ही निवडणुकीसाठी उभे आहात, तुम्हाला कसं वाटतंय?
आम्हाला एकदम आनंद होतोय की आम्ही दोघं आमच्या स्वतःच्या पायावर दोघांच्या निवडणुकीसाठी उभे आहे. जो निकाल लागेल तो आम्हाला मान्य असेल.
एकाच घरातील दोन उमेदवार या निवडणुकीसाठी उभे आहेत, तुमचं काय मत पडतंय?
आम्ही एकाच घरातले उभा आहोत. आमच्या दोघींपैकी जो पण निवडून येईल, दोघींना सारख्याच याच्याने आम्ही हे करू, आम्ही भांडण करणार नाही.
धन्यवाद, खूप खूप धन्यवाद. न्यूज प्रतिनिधी सुनीता गांगुर्डेसह कॅमेरा वुमन वैशाली मर्दे.
ਇਹ ਤਾਂ ਫਰਜ਼ ਸਾਡਾ, ਤੁਸੀਂ ਫਰਜ਼ ਨਿਭਾਇਆ ਕਰੋ।
चुन के नेता अपना, ए जश्न मनाउणा ए, सही बटन दब के तुसी देश दा मान वधाउणा ए, बटन दब के तुसी एदा मान वधाउणा ए। अठारह सालों रे बेटी बेटा सबे पाओ वोट अपना, वोट अपना।
हाँ, समझदारी रे बात करूं एबे चुनो नेता अपना, नेता अपना।
बची रो राणा एबे नोटारे लाल चौदह दिन मान रखो अपना, रखो अपना।
अठारह सालों रे बेटी बेटा सबे पाओ वोट अपना, वोट अपना।